पत्रा तालीम परिसरातील आबा कांबळे याच्या खून प्रकरणातील आरोपी सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ आप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तौसिफ गुडुलाल विजापुरे व नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे यांना न्यायालयानं दोषी धरत न्यायाधीश संगीता आर. शिंदे यांनी सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. आरोपी सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा 2004मध्ये आबा कांबळे व त्याच्या साथीदारांनी घडवून खून केला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशाने 7 जुलै 2018 रोजी गामा शिंदे याच्यासह 7 जणांनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारदार शस्त्राने खून केला, अशी फिर्याद शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलिसात दिली होती. हा खटला विशेष सत्र न्यायाधीश संगीता आर. शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्यात सरकारतर्फे एकूण 28 साक्षीदार तपासण्यात आले. 7 ऑगस्ट 2019 रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक 1 याचा तपास झाला. या खटल्याचा निकाल आज शुक्रवार दिनांक 26 रोजी न्यायालयाने दिला. आज दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी न्यायालयाने आरोपी व त्यांच्या वकिलासमोर निकालाचे वाचन केले.